गावठी प्रसन्न आहे. स्वर्गीय कृष्ण शंकर पाटील मांगरूळ फक्त बैलून सरोजवी दोन बादल्या अर्धा गोंडाने पिंजरेत.
आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यामध्ये लक्ष द्या समोरच्या प्रेक्षक. सवाचित्त धामा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला मथुर पोहतोय, त्याच्यासोबत कुटारीकरांचा सोन्या आहे. तिकडे देखील सुंदरशी गाडी आहे. आंबेगावकर सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कुलार बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी लढत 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 झाली. आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.